आपने 200 बच्चे क्यों नहीं कत्ल किए? 100 क्यों? इंतकामन कर रहे थे ना आप?
बिल्कुल।
इंतकामन कर रहे थे।
मेरे पास आज भी इतने पैसे थे कि मैं ये सिलसिला जारी रख सकता था।
कितने पैसे?
अगर कल को आप जो जितने मारे हैं उनमें से 3-4 बच्चे घरों को वापस आ गए, फिर आपका सारा ये किस तरह आप कहते हैं कोई नहीं आएगा?
कोई नहीं आएगा। शाहीन साहब,
किस तरह?
ज्यादा से ज्यादा फांसी। खुदा तो मेरी हस्ती को भी महफूज कर देता अगर खुदा एक आदमी, दो आदमी, तीन आदमी, 10 आदमी, 15 आदमी, 20 आदमी, खुदा का नाम।
नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे राहुल आणि तुमच्या सर्वांचं अत्यंत स्वागत आहे Crime Diary Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची गोष्ट आपल्या शेजारील देश पाकिस्तानमधून आहे, जिथे की 1999 साली एक अशी गोष्ट समोर आली की जिने पाकिस्तानलाच नव्हे तर पूर्ण जगाला हादरून टाकलं. तर आजची गोष्ट ज्याच्यावर आहे त्याचं नाव आहे जावेद इक्बाल मुगल. तर 2 डिसेंबर 1999चा तो एक साधासाच दिवस होता. त्या दिवशी लाहोरच्या प्रसिद्ध उर्दू भाषिक वृत्तपत्र डेली जंगच्या ऑफिसमध्ये एक अनामिक लिफाफा येतो. तो लिफाफा बाहेरून पाहता एक साधाच लिफाफा वाटत होता, म्हणून कोणी अंदाजही लावला नसेल की त्या लिफाफ्याच्या आतमध्ये इतकी भयानक आणि क्रूर कहाणी लपलेली असेल. त्या लिफाफ्याची एक एक कॉपी डेली जंगच्या मुख्य कार्यालयाबरोबरच लाहोर पोलीस मुख्यालय आणि वृत्तपत्राच्या मुख्य संपादकाकडेही पाठवली गेली होती. जसेच डेली जंगच्या क्राईम विभागातील मुख्य संपादकांनी तो लिफाफा उघडला तोच त्यांचे हात थरथर कापू लागले, कारण त्या लिफाफ्याच्या आत होते काही कागदांचे गठ्ठे आणि त्याचसोबत 6 ते 16 वर्षे वयाच्या मुलांची छायाचित्रे. तो काही साधा लिफाफा नव्हता, तर ती एक भीषण आणि क्रूर गोष्ट होती जी एका व्यक्तीने स्वतःच्या हाताने आणि एकदम डिटेलमध्ये लिहिली होती आणि त्या व्यक्तीचे नाव होते जावेद इक्बाल मुगल. त्या पत्रात त्याने लिहिले होते, माझं नाव जावेद इक्बाल मुगल आहे आणि मी गेल्या 6 महिन्यात 100 मुलांचं लैंगिक शोषण करून त्यांची हत्या केली आहे आणि त्या मुलांचं वय 6 ते 16 वर्षांच्या दरम्यान होतं. इक्बालने आपले घृणास्पद कृत्य अत्यंत क्रूरपणे आणि डिटेलमध्ये समजून सांगितले होते. त्याने लिहिले होते की सप्टेंबर 1998 ते नोव्हेंबर 1999च्या दरम्यान त्याने हे सर्व केले आहे आणि त्याचे शिकार होते रस्त्यावर राहणारे गरीब व निराधार मुले.
त्या पत्रात त्याने प्रत्येक हत्येची तारीख, मुलाचे नाव, वय, फोटो, त्याला फसवण्याची पद्धत, इतकेच नव्हे तर त्याला कसे मारले हे सगळं एकदम डिटेलमध्ये लिहिलं होतं. त्यानं लिहिलं होतं की प्रथमतः तर तो या मुलांना काहीतरी आमिष दाखवून आपल्या लाहोरमधील घरी आणायचा. त्याचा पत्ता दिला होता 16B Ravi road. या पत्त्यावर आणल्यानंतर आधी तर तो त्यांचं लैंगिक शोषण करायचा आणि मग त्यांना मारून टाकायचा. जसे जसे हे पत्र लोक वाचत होते तसतसं त्यांचं डोकं सुन्न होत होतं. पण त्यानंतर त्या पत्रात असं काय लिहिलं होतं ते वाचून सगळ्याच्या अंगावर काटा येणार होता. त्यानं लिहिलं होतं की या मुलांना मारल्यानंतर तो त्यांच्या शरीराचे तुकडे करून मोठ्या मोठ्या निळ्या ड्रममध्ये ठेवायचा आणि त्यांना हायड्रोक्लोरिक आणि सल्फ्युरिक ॲसिडमध्ये विरघळवून टाकायचा. एवढंच नाही तर त्याने हेही लिहिलं होतं की एका शरीराला ॲसिडमध्ये विरघळवायला किती खर्च येतो. हे पत्र वाचून सर्वजण थरथर कापत होते आणि सर्वांच्या मनात फक्त एकच विचार येत होता की त्याने हे सगळं का केलं असावं? या प्रश्नाचं उत्तरही त्याने त्या पत्रात दिलं होतं, ते मी तुम्हाला गोष्टीच्या पुढे सांगेन. तर त्या लिफाफ्यात पत्रासोबत एकूण 57 फोटोही होते. त्यातील काही फोटो हसणाऱ्या मुलांचे तर काही फोटो अर्धनग्न अवस्थेतील मुलांचे होते. आणि त्याचबरोबर त्या लिफाफ्यात 32 पानांची एक डायरीही होती, ज्यात प्रत्येक अपराधाची तारीख आणि वेळ लिहिलेली होती. त्याने त्या पत्रात एवढंही लिहिलं होतं की त्याच्या घरात अजून 2 मृतदेहांचे अवशेष आहेत, जे त्याने मुद्दाम ठेवले आहेत, जेणेकरून पोलिसांना पुरावे मिळतील. आणि पत्राच्या शेवटी त्याने लिहिलं होतं की आता मी रावी नदीत उडी मारून स्वतःचा जीव घेणार आहे, कारण माझं मिशन आता पूर्ण झालं आहे. तुम्ही जर मला पकडू शकता तर पकडून दाखवा. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच 3 डिसेंबर 1999 रोजी Daily Jangच्या वृत्तपत्राने ही बातमी आपल्या फ्रंट पेजवर छापली, तेव्हा जणू पाकिस्तानभर भूकंपच झाला. ही हृदय पिळवटून टाकणारी घटना वाचून प्रत्येक पाकिस्तानीच्या मनाचा थरकाप उडाला. सर्वत्र जावेद इक्बालला शोधून त्याला शिक्षा द्यावी आणि त्या निष्पाप मुलांना न्याय मिळवून द्यावा अशी मागणी होऊ लागली. हे प्रकरण अत्यंत संवेदनशील बनलं होतं आणि पोलिसांवरही प्रचंड दबाव होता की त्यांनी शक्य तितक्या लवकर जावेद इक्बालला पकडावे. आणि त्यानंतर सुरू झाला पाकिस्तानच्या इतिहासातील एक सर्वात मोठा मॅनहंट. इकडे पोलीस जावेद इक्बालचा शोध घेण्यासाठी शक्य ते सर्व प्रयत्न करत होते. त्याने त्या पत्रात लिहिलं होतं की तो रावी नदीत उडी मारून आपलं जीवन संपवणार आहे. म्हणून पोलिसांनी नदीतही शोधमोहीम चालवली की जर त्याने आत्महत्या केली असेल तर त्याचा मृतदेह तरी सापडेल, पण तिथेही काहीच सापडलं नाही.
इक्बालचा शोध तर सुरूच होता, पण जेव्हा पोलिसांनी त्याच्या घरावर छापा मारला तेव्हा त्या घराच्या आतील दृश्य पाहून सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकली. त्या घराच्या आतलं दृश्य एखाद्या हॉरर चित्रपटापेक्षा कमी नव्हतं. भिंतीवर रक्ताचे ठसे पडले होते, मुलांचे कपडे जमिनीवर इकडे तिकडे विखुरलेले होते. त्याचप्रमाणे लहान मुलांचे बूट आणि चप्पल जमिनीवर पडले होते. तसेच तिथे एक गंजलेली लोखंडी साखळीसुद्धा होती, ज्याने तो मुलांचे गळे आवळत होता. आणि जसं त्याने पत्रात लिहिलं होतं तसंच त्याच्या घरात ॲसिडने भरलेले निळे ड्रम सापडले आणि त्याच्यात अर्धवट जळालेले मुलांचे मृतदेहही सापडले. इकडे पोलीस जावेद इक्बालचा शोध घेण्यासाठी रात्रंदिवस एक करीत होते, पण तरीही त्याचा काहीही सुगावा लागत नव्हता. पाकिस्तानी जनतेच्या मनात त्या निष्पाप मुलाबद्दलची सहानुभूती दिवसेंदिवस वाढत होती आणि पोलिसांवर अनेक प्रश्न उपस्थित होत होते. ह्या घटनेला साधारणपणे 27 ते 28 दिवस होऊन गेले होते, तरीसुद्धा इक्बालचा काहीच पत्ता लागला नव्हता. पाकिस्तानी मीडिया तसेच आंतरराष्ट्रीय मीडिया आणि स्थानिक जनता या सर्वांचा आक्रोश वाढत चालला होता आणि पाकिस्तानी पोलिसांवर प्रचंड दबाव येऊ लागला होता. तोच तारीख येते 30 डिसेंबर 1999. सकाळचे साधारणपणे 10 वाजले होते. ठिकाण होतं Daily Jang या वृत्तपत्राचं लाहोरमधील ऑफिस. एक साधारण दिसणारा माणूस ऑफिसमध्ये प्रवेश करतो. त्याचे कपडे थोडे घाणेरडे होते, केस विस्कटलेले आणि डोळ्यात एक विचित्र शांतता होती. तो थेट आत येतो आणि रिसेप्शनवर बसलेल्या महिलेकडे जाऊन कोणतीही भीती किंवा संकोच न बाळगता म्हणतो, माझं नाव जावेद इक्बाल आहे. हो, तोच जावेद इक्बाल ज्याने 100 मुलांचा बलात्कार करून खून केला आहे आणि आज मी स्वतःला सरेंडर करण्यासाठी आलो आहे. ही बातमी ऑफिसमध्ये पसरताच सगळे लोक धावत जावेद इक्बालला पाहायला पोहोचले. प्रत्येकजण त्याला पाहून थक्क झाला होता, कारण सगळ्यांना वाटलं होतं की इतकी अमानुष कृत्य करणारा माणूस नक्कीच भयानक दिसत असेल. पण जावेद इक्बाल तर शांत आणि साधा दिसणारा माणूस होता. त्याला पाहून कोणालाही वाटलं नसतं की हा शांत दिसणारा व्यक्ती इतकी क्रूरता करू शकतो. दरम्यान Daily Jangचे मुख्य न्यूज एडिटर खावर नईम हाशमी यांना जेव्हा ही गोष्ट समजली तेव्हा ते स्वतः आपल्या ऑफिसमधून बाहेर आले जावेद इक्बालला पाहण्यासाठी. त्यांनाही स्वतःच्या डोळ्यावर विश्वास बसत नव्हता की एक 38-39 वर्षाचा माणूस, एक साधासुधा दिसणारा माणूस एवढी राक्षसी कृत्य कशी करू शकतो. यानंतर सर्वांनी त्याला प्रश्न विचारण्यास सुरुवात केली. पहिला प्रश्न तर हाच विचारला गेला, जर तुला सरेंडरच करायचं होतं तर तू पोलिसांकडे का नाही गेलास? यावर जावेद इक्बाल म्हणाला, मला भीती आहे की पोलीस मला ठार मारतील, ते माझा एन्काउंटर करतील, म्हणूनच मी पोलिसांकडे गेलो नाही आणि मी फक्त मीडियाच्या उपस्थितीतच सरेंडर करणार आहे. या चौकशीत त्याने आपल्या भूतकाळाविषयी अनेक गोष्टी सांगितल्या. त्याने सांगितले की त्याचा जन्म 1961 साली लाहोरमध्येच झाला होता. तो त्याच्या 8 बहीण भावंडांपैकी 6व्या क्रमांकाचा होता.
तसं पाहायला गेलं तर जावेद इक्बालचं कुटुंब बऱ्यापैकी श्रीमंत होतं. त्याचे वडील लाहोरमधील एक प्रसिद्ध व्यापारी होते. तसेच इक्बालनं आपलं शिक्षण लाहोर गव्हर्नर इस्लामिया कॉलेजमधूनच केलं होतं. तसेच कॉलेजमध्ये शिकत असतानाच त्याने आपल्या वडिलांच्या मदतीने 1978 साली रिकास्टिंगचा व्यवसाय देखील सुरू केला होता. म्हणजे आपण पाहू शकतो की जावेद इक्बाल हा एका श्रीमंत घरातलाच मुलगा होता. इतकेच नव्हे तर जेव्हा तो आपल्या टीनेजमध्ये होता तेव्हा त्याच्या वडिलांनी त्याला एक मोठं घर विकत घेऊन दिलं होतं. यानंतर येतो सर्वात महत्त्वाचा प्रश्न की जावेद इक्बालने हे इतकं क्रूर कृत्य का केलं असावं? जसं की मी तुम्हाला गोष्टीच्या सुरुवातीलाच सांगितलं होतं की याचं कारण त्यानं त्या पत्रातही लिहिलं होतं, तसेच याचं कारण त्यानं मीडियासमोरही सांगितलं. तो म्हणाला की त्याने हे कृत्य केलं कारण त्याला पोलीस आणि समाजापासून बदला घ्यायचा होता. जावेद इक्बालच्या म्हणण्यानुसार त्याच्या अशा कृत्यामागे फक्त दोनच कारणं होती, एक पोलीस आणि दुसरी त्याची आई. त्याने सांगितले की त्याला आधीही एका लहान मुलाच्या लैंगिक शोषणाच्या खोट्या प्रकरणात पोलिसांनी पकडलं होतं आणि हा आरोप जरी खोटा असला तरी त्याला पोलिसांनी खूप टॉर्चर केलं होतं. आणि याच्यानंतर एकदा त्यावर दोन लोकांनी हल्ला केला होता, याची तक्रार घेऊनसुद्धा तो पोलिसांकडे गेला होता, परंतु पोलिसांनी त्यावेळी त्याच्याकडे लक्ष दिले नाही. या आणि अशा अनेक कारणांमुळे त्याचा पोलिसांवर खूप राग होता आणि याच रागामुळे त्याच्या मनात पोलिसांबद्दल एक खोलवर द्वेष निर्माण झाला होता. आणि दुसरं कारण होतं की या सर्व खोट्या आरोपांमुळे जेव्हा त्याचं नाव समाजात खराब होऊ लागलं तेव्हा त्याच्या आईला खूप दुःख झालं आणि या दुःखामुळेच त्याची आई रडत रडत मृत्यू पावली. याच घटनेतून त्याच्या मनात बदला घेण्याची भावना वाढत गेली. त्याने ठरवलं की जसं त्याच्या आईला रडावं लागलं तसेच तो 100 मुलांच्या आयांना रडवणार आणि समाज व पोलिसांकडून बदला घेणार. यानंतर त्याला विचारलं गेलं की तुम्ही त्या निष्पाप मुलांना तुमच्या जाळ्यात कसं फसवत होता? त्यावर त्यानं उत्तर दिलं की त्यासाठी अनेक मार्ग होते. जसे की त्याने एक व्हिडिओ शॉप उघडलं होतं जिथे तो त्या मुलांना खूप कमी किमतीत किंवा कधीकधी तर मोफत तिकीट देत असे. ते पाहून मुले तिथे येत आणि त्याचा शिकार होऊन जात. त्याचबरोबर तो कधीकधी 100 रुपयाची नोट जमिनीवर टाकायचा आणि जर एखाद्या मुलाने ती उचलली तर तो पुढे जाऊन म्हणायचा की तू चोरी केली आहेस, आणि मग तो त्याला आपल्या घरी घेऊन जायचा. नंतर त्याच्यावर लैंगिक अत्याचार करून तो त्याला मारून टाकायचा. त्याने हेही सांगितलं की एक काळ असाही आला की लोकांना व्हिडिओ शॉपबद्दल शंका येऊ लागली. तेव्हा त्याने वेगवेगळे मार्ग शोधले, जसे की त्याने जिम उघडली, त्याने फिश एक्वारियम चालू केले आणि एवढेच नव्हे तर त्याने एकेकाळी स्वतःची शाळा देखील सुरू केली होती. जसं मी आधीही तुम्हाला सांगितलं होतं की जावेद इक्बाल हा खूप श्रीमंत घरातला मुलगा होता आणि ज्यांची हत्या तो करीत होता त्या रस्त्यावर फिरणारी खूप गरीब घरातील मुले होती. त्यामुळे जेव्हा कधी इक्बालवर लोकांचा संशय आला जरी असेल तरी तो आपली ओळख आणि पैशांची ताकद वापरून हे सगळं दाबून टाकत असे. त्यामुळे तो कधीच पकडला गेला नाही.
जेव्हा पत्रकारांची प्रश्नोत्तरे संपली तेव्हा याची माहिती पोलिसांना देण्यात आली आणि पोलीस काही मिनिटातच त्याला अरेस्ट करण्यासाठी डेली जंगच्या ऑफिसमध्ये पोहोचले. जेव्हा पोलीस त्याला अरेस्ट करण्यासाठी आले होते तेव्हाचे दृश्य एखाद्या चित्रपटासारखेच होते, कारण पोलिसांची एक भारी भरकम टीम शस्त्रसज्ज आणि गाड्यांचा काफिला घेऊन फक्त त्या एका व्यक्तीला पकडण्यासाठी आली होती. पण हा व्यक्ती पण काही साधासुधा व्यक्ती नव्हता, तर तो एक हैवान होता ज्याने 100 मुलांचं लैंगिक शोषण आणि हत्या केली होती. यानंतर त्याला अटक केली जाते आणि त्याच्यावर 100 मुलांची हत्या आणि त्यांचं लैंगिक शोषण या प्रकरणात गुन्हा नोंदवण्यात येतो आणि या प्रकरणात तो दोषी ठरला. तर त्याचा दोष सिद्ध झाल्यानंतर कोर्टाने त्याला एक अत्यंत विचित्र शिक्षा सुनावली. कोर्ट म्हणाले की सर्वांसमोर ह्याचा गळा दाबून ह्याची हत्या करावी आणि ह्याच्या बॉडीचे 100 तुकडे करून ॲसिडमध्ये वितळून टाकावेत, जसे की त्याने त्या 100 निष्पाप मुलांना केले होते. परंतु ह्या शिक्षेला ह्युमन राईट्स संघटनांकडून जोरदार विरोध मिळाला, म्हणून त्यानंतर त्याला लाहोरमधल्याच एका कारागृहात ठेवण्यात आले. मी तुम्हाला सांगू इच्छितो की इक्बालसोबतच या हत्यांमध्ये त्याला मदत करणाऱ्या 3 मुलांनाही याच कारागृहात ठेवण्यात आले होते आणि खूप कठोर शिक्षा सुनावण्यात आली होती. आणि मग तोच दिवस येतो, 8 ऑक्टोबर 2001. त्या दिवशी जेव्हा इक्बालचा सेल उघडला गेला तेव्हा इक्बाल आणि त्याचा एक सहकारी जेलमध्ये मृत अवस्थेत आढळले गेले. जेव्हा याबाबत अधिकाऱ्यांना विचारले गेले तेव्हा अधिकारी बोलले की दोघांनी बेडशीटच्या मदतीने जेलमध्येच आत्महत्या केली असावी. पण प्रश्न तर तेव्हा उठू लागले जेव्हा पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आला. पोस्टमॉर्टमच्या रिपोर्टात असे दिसून आले की इक्बाल आणि त्याच्या सहकार्याच्या शरीरावर बऱ्याच ठिकाणी मारहाणीचे ठसे होते, जसे काही मरणाच्या पूर्वी त्यांना कुणीतरी खूप मारले असावे. तर जावेद इक्बालचा मृत्यू ही आत्महत्या होती की हत्या, हा आजही एक प्रश्नच आहे. पण इतक्या मोठ्या घरातला मुलगा असूनही त्याच्या मृत्यूनंतर त्याची बॉडी नेण्यासाठी त्याच्या घरातील कोणच आलं नव्हतं. तर ही होती गोष्ट पाकिस्तानच्या एका प्रसिद्ध सिरियल किलरची, ज्याने एकेकाळी पूर्ण जगाला विचार करायला भाग पाडलं की माणूस क्रूरतेच्या इतक्या खालच्या तळालाही जाऊ शकतो. तर तुम्हाला जर ही गोष्ट आवडली असेल तर गोष्टीला एक लाईक जरूर करा. तसेच तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचप्रमाणे पुढची गोष्ट तुम्हाला कोणत्या विषयावर पाहायला आवडेल हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. तसेच ही गोष्ट तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. मिळूया पुढच्या गोष्टीमध्ये अशाच एका रोमांचकारी विषयावरती. धन्यवाद.